नमस्कार मंडळी, हिंदू धर्मामध्ये वर्षभरात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. त्यातीलच एक महत्त्वाच्या उत्सवांपैकी महत्त्वाचा उत्सव सण म्हणजे होळी. बघा, दरवर्षी होलिका दहन फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केलं जातं. त्यानुसार यंदा 13 मार्च 2025ला होळीचा सण आलेला आहे. या वर्षीच्या वैदिक पंचांगानुसार होलिका दहनाचा शुभमुहूर्त 13 मार्च 2025 रोजी रात्री 11:26 ते दुपारी 12:30 असा असणार आहे. बघा, अशा स्थितीमध्ये होलिका दहनाची जी काही एकूण वेळ आहे ती आपल्याला 1 तास 4 मिनिटं अशी मिळणार आहे. तर बघा, होळी हा सण अतिशय असा महत्त्वाचा असतो. 8 दिवस म्हणजे होळीच्या सणाच्या 8 दिवस आधीच होलाष्टक लागत असतात. बघा, होलाष्टक ते होळी दहनापर्यंत हा काळ अतिशय असा नाजूक म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण बघा हा तांत्रिक क्रिया करायला सुद्धा हा जो काळ असतो तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, अशा काळामध्ये जर कुणी आपल्यासाठी काही चांगले उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये चांगले प्रभाव त्याचे आपल्याला पाहायला मिळतात. पण बघा, हा काही जो काही 8 दिवसाचा जो काही काळ आहे तर तो काळ आपल्याला अतिशय जपूनसुद्धा राहायचा आहे. आपल्याला या 8 दिवसाच्या काळामध्ये पर अन्न हे आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तर बघा, आजकालच्या अशा धावपळीच्या युगामध्ये आपण जरी परान्न वर्ज्य करू शकत नसलो, म्हणजे आपण काही जर पैसे देऊन जर आपण विकत खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही. परंतु बघा, जर आपण असंच आपल्यावर जर कुणी जळतंय आणि आपल्याला माहिती की ही व्यक्ती आपलं कधीच चांगलं, आपलं चांगलं होताना तिला ही गोष्ट आपली पाहवत नाही आहे, तर अशा व्यक्तींपासून तुम्ही सावध राहणंसुद्धा गरजेचं आहे. तर ही एक महत्त्वाची टीप होती, ही मला तुम्हाला द्यायची होती. आता बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीच्या दिवशी असे काय काय उपाय करू शकतो की त्याने जर आपल्या जीवनामध्ये जर काही संकट असतील, दुःख असतील तर आपण त्याच्यापासून कशी आपण सुटका करून घेऊ शकतो. तसेच आपण होलिका दहनानंतर जी होलिकाची जी राख आहे तर त्यापासून आपण काय काय उपाय करू शकतो. तसेच होळी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा आपण काय काय उपाय करू शकतो आणि हे उपाय अतिशय असे प्रभावी आहे, ज्योतिषी उपाय आहे. बघा, होळीच्या दिवशी जर विधीप्रमाणे तुम्ही पूजा करण्यासोबत जर असे काही उपायसुद्धा केले तर बघा ते अतिशय तुम्हाला फायद्याचे ठरतील. होळीच्या दिवशी या उपायांमुळे ज्या व्यक्तींच्या जीवनामध्ये अनेक समस्या आहेत, दुःख आहे, जीवन अगदी विस्कळीत आणि अडचणीचं होऊन गेलेलं आहे, तर बघा ह्या काही तुम्ही हे जर उपाय केले तर यापासून तुम्हाला नक्कीच आराम मिळू शकतो. तर जर तुमच्या जीवनामध्ये धनाची कमी असेल तर आपण काय उपाय करू शकतो. तसेच ग्रहांच्या शांतीपासून आपल्याला मुक्तता मिळावी म्हणजे आपले जे काही ग्रह आहेत तर आपले ग्रहमान हे आपल्याला ठीक करण्यासाठी जी काही ग्रहांची शांती करणं गरजेचं असतं, तर आपण होळीच्या या दिवसांमध्ये किंवा आपण होळीच्या दिवशी आपण हा काही उपाय केले तर आपल्याला त्यापासून सुद्धा शांती मिळते.
तसेच आपल्याला व्यवसायामध्ये यश मिळण्यासाठी किंवा जर कुणाचं वय होऊन चाललंय पण तुम्हाला योग्य जोडीदार मिळत नाही आहे किंवा तुमचं लग्न जमतंय पण जर कुणी सारखं त्यामध्ये विघ्न आणतंय, अडथळा येऊन ते लग्न मोडल्या जाते, तर आपलं लवकर लग्न जमण्यासाठी आपण होळीच्या दिवशी काय उपाय करू शकतो याबद्दलची सुद्धा माहिती पाहणार आहोत. तसेच आजार दूर करण्यासाठी आणि तसेच होळीच्या राखेपासून आपण अतिशय असे प्रभावी होळीच्या राखेचे सुद्धा आपण उपाय पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. चला तर मंडळी, लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्माच्या पौराणिक शास्त्रामध्ये सांगितल्यानुसार होलिका दहनाच्या दिवशी बघा, आपण जिथे होळी पेटवणार आहोत तिथे एक नारळ, एक सुपारी आणि एक विड्याचे पान जरूर अर्पण करा. या उपायाने नोकरीच्या संबंधित तुमच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सुटतील. जर तुम्हाला उद्योगधंद्यामध्ये जास्त व्यवसाय तुमचा जर वाढत नसेल, तुम्हाला जास्त व्यवसाय मिळत नसेल तर अशा वेळेसुद्धा हा उपाय अतिशय असा महत्त्वाचा मानला जातो. तसेच बघा, जर तुमच्या कुटुंबामध्ये जर खूप वादविवाद होत असतील आणि तणावाचं वातावरण जर असेल तर बघा, तुम्हाला या उपायाने तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरणसुद्धा टिकून राहील. त्यानंतर जर आपण बघा, हा दुसरा उपाय आहे. होलिका दहनानंतर तेथील राख आपल्या घरी जर आणली आपण तर या राखेमध्ये थोडीशी मोहरी आणि मीठ घाला. मोहरी म्हणजे तुम्हाला इथे पिवळी मोहरी घालायची आहे आणि थोडंसं खडे मीठ त्यामध्ये मिक्स करायचं आहे. नंतर ही राख एका स्वच्छ भांड्यामध्ये, म्हणजे तुमच्याकडे एक छोटंसं जर तांब्याचं भांडं असेल किंवा पितळेचं भांडं असेल तर त्यामध्ये ठेवा. अर्थात जर ते नसेल तर तुम्ही अगदी मातीची पंती जरी घेतली तरीसुद्धा चालेल. असं तुमच्या घरामध्ये ठेवायचं आहे. बघा, हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती दूर होईल. जर बघा नकारात्मक शक्ती किंवा वाईट नजर, जर आपल्या घरावर जर कुणाची वाईट नजर लागलेली असेल किंवा एखाद्या घरातील कर्त्या पुरुषाला, कर्त्या स्त्रीला जर वाईट नजर लागलेली असेल तर घरात सारखी भांडणं होणं, चिडचिड होणं हे त्याचे लक्षण असतात. नवरा बायकोचं एकमेकांमध्ये पटत नाही किंवा कुटुंबामध्ये एकमेकांचं एकमेकांशी अजिबात पटत नाही. जर असं तुमच्या घरामध्ये जर होत असेल तर बघा, यावर्षीची जी काही होळी पौर्णिमेची आपण जी काही पूजा केल्यानंतर जी काही राख, होळी पौर्णिमा ही शांत झाल्यानंतर जी काही राख आहे तर ती आपल्या घरी आणून त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आणि खडे मीठ मिक्स करा आणि एका मातीच्या भांड्यामध्ये ठेवा किंवा तुमच्याकडे जर तांब्याचं एखादं छोटंसं भांडं असेल किंवा तुमच्याकडे पितळेचं भांडं असेल तर तुम्ही अशा भांड्यामध्ये ठेवा. बघा, मी तर सजेस्ट करेन की तुम्ही मातीच्याच भांड्यामध्ये ती राख आणि पिवळी मोहरी आणि खडे मीठ हे जरूर ठेवा. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून तुम्ही इतर ठिकाणी ही होळीची राख एखाद्या कोपऱ्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. त्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. त्यानंतर बघा हा तिसरा उपाय आपण पाहतोय. जर राहूमुळे तुमच्या जीवनामध्ये जर खूप संकट निर्माण झालेली असतील होळी पौर्णिमेच्या दिवशी बघा तुम्ही राहूचा हा एक उपाय करायला अजिबात विसरू नका. त्यानुसार बघा आपल्याला होळीच्या दिवशी एक नारळाची वाटी, त्यात आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आणि थोडासा गूळ घालून ही नारळाची वाटी आपल्याला जळत्या होळीमध्ये टाकायची आहे. तर बघा आपल्याला जी सुकं खोबरं असतं त्याचं आपल्याला जी काही अर्धी वाटी असते तर त्यामध्ये थोडंसं तेल घ्या, म्हणजे जे आपण खाद्यपदार्थ साठी बनवण्यासाठी जे काही तेल वापरतो तर ते तेल घ्या, त्यामध्ये थोडासा गूळ घ्या आणि जेव्हा तुम्ही होलिका दहनाच्या दिवशी ज्यावेळेस पूजेसाठी जाता तर त्या होळीमध्ये, पेटत्या होळीमध्ये ते अर्ध जे काही सुकं खोबरं आहे तर ते आपल्याला पेटत्या होळीमध्ये टाकायचं आहे. त्याने राहूच्या वाईट प्रभावापासून आपलं संरक्षण होतं, म्हणजेच राहूचा वाईट प्रभाव हा दूर होतो आणि आपल्याला राहूचे आपल्याला शुभ फळ हे मिळत असते. तर बघा जेव्हा आपल्यावर राहूची शुभ फळ आपल्याला मिळत असते तर आपल्याला पैशाच्या संबंधीमध्ये अजिबात अडचणी राहत नाही. आपल्याला पैसे येण्याचे अनेक मार्ग आपल्यासमोर खुले होत असतात. जर तुमच्या जीवनामध्ये जर खूपच पैशाची तंगी आहे, खूप कर्ज आहे तर बघा अशा वेळेस आपला कुंडलीमध्ये राहू ग्रह हा खराब स्थितीमध्ये असतो. तर नक्की तुम्ही एखाद्या जाणत्या व्यक्तीला तुमची कुंडली दाखवून जर राहूचा तुमच्या कुंडलीमध्ये जर वाईट प्रभाव असेल तर हा उपाय होळी पौर्णिमेला नक्की करा. त्यानंतर बघा जर तुम्हाला तुमचे घर असं वाटतं की आपल्या घरामध्ये काहीतरी निगेटिव्हिटी आहे, म्हणजे कसला तरी साया आहे, जर घरातील एखाद्या व्यक्तीला भीती वाटणं, वाईट स्वप्न पडत असतील तर बघा अशा वेळेस जर तुम्हाला असं वाटतं की आपल्या घरामध्ये काहीतरी नकारात्मकता आहे तर तो हा उपाय करायला अजिबात विसरू नका. तर बघा काय करायचं आहे आपल्याला, होळी पेटवल्यावर ती थोडीशी पेटलेली होळी आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. तर बघा तर ती कशा पद्धतीने आपल्या घरी आणायची, म्हणजे पेटत्या होळीतील एखादी गौरी आपण आपल्या घरी ती पेटलेली असतानाच आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. तर बघा आपल्याला ती अग्नी आपल्या घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला ती घरी घेऊन यायची आहे. आणि आपल्याला तिथे जिथे आपण ती तांब्याचं बघा आपलं जे देवपूजेचं ताट असतं ना, अगदी तुम्ही त्यामध्ये एक पेटती होळी जरी आपल्या घरी घेऊन आलात तरीसुद्धा चालतं. आणि तिथे काय करायचं आहे आपल्याला, एक मातीचा जो दिवा आहे पंती, तर त्यामध्ये आपल्याला मोहरीच्या तेलाचा आपल्याला तिथे दिवा लावायचा आहे. आणि होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी जी काही ती राख आहे होलिका दहनाची, तर त्यामध्ये मोहरीचं तेल आणि मीठ आपल्याला मिसळून आपल्याला तिथे ठेवायचा आहे. तर बघा, जिथे आपण ती पेटती होळी आणलेली होती तर त्याची ती राख बनली आहे, तिथे आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावला आपण आणि ती काही होळी शांत झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आणि खडे मीठ आपल्याला मिसळून ठेवायचं आहे. या उपायाने बघा भूतासारख्या म्हणजे आपल्या घरामध्ये खूपच निगेटिव्हिटी आहे, कुणाला अतिशय भीती वाटती, वाईट स्वप्न पडतात, तर अशी जी काही नकारात्मक शक्ती आहे किंवा तुमच्या घराला काही वाईट नजर लागलेली आहे तर यापासून मुक्ती मिळते. तर बघा, होळी पौर्णिमेचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असतो. तुम्ही तुमच्या घरातील मोठ्या व्यक्तींकडून पण ऐकलं असेल. बघा, होळी पौर्णिमेचं जसं काही होलाष्टक चालू होतं म्हणजे होळी पौर्णिमेच्या आधीचे 8 दिवस आणि होळी पौर्णिमेचा दिवस तर अतिशय महत्त्वाचा असतो. तेव्हा आपल्या सर्व कुटुंबामधील व्यक्तींनासुद्धा आपण सावधगिरीने राहायचं सांगितलं पाहिजे. तसेच आपण स्वतःसुद्धा सावधगिरी बाळगली पाहिजे. बघा, आजकालच्या या युगामध्ये म्हणजे कलियुगामध्ये कुणीच कुणाचं चांगलं झालेलं कसं पाहत नाही. बघा, जर आपलं कुटुंब सोडलं तर अगदी आपल्या घराशेजारीसुद्धा आपल्याला कुणीच कुणाचं जर चांगलं झालेलं एकमेकांना पाहवत नाही आणि आपण पुढं गेलेलं, आपली प्रगती झालेली तर काही व्यक्तींना पाहवत नसते. अर्थातच सगळे व्यक्ती सारखे नसतात, काही ठिकाणी हा अपवादसुद्धा असू शकतो, खूप चांगलेसुद्धा काही लोक आहेत. पण बघा, शक्यतो जर असं पाहिलं तर आपण कुणाच्या मनामध्ये काय चाललंय तर आपण हे ओळखू शकत नाही. तेव्हा फक्त आपण जर आपल्यावर काही संकट येऊ नये, कुणाची काही वाईट बाधा आपल्यावर होऊ नये तर आपल्याला असं वाटत असेल तर बघा, हे 8 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. आपण स्वतःला या सर्व गोष्टींपासून आपण वाचवलं पाहिजे. त्याचबरोबर बघा, मी तुम्हाला इथे एक गोष्टसुद्धा सांगू इच्छिते. होळी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनसुद्धा जर तुम्हाला कोणी कितीही प्रेमाने जरी काही खाऊ घालण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आपण होळी पौर्णिमेच्या दिवशी कुणाकडून काहीही प्रसादसुद्धा घेऊन खाऊ नये. तर बघा, कुणी कोणी होळी पौर्णिमेच्या दिवशी कुणी नारळ फोडतं आणि आपल्याला ते खायला देतं. तर आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी ज्या काही पांढऱ्या रंगाच्या ज्या काही वस्तू आहेत तर बघा, त्यामध्ये दूध, दही, खीर आणि तांदुळापासून जे काही पदार्थ बनवलेले आहेत, मिठाई आहे, तर असे पदार्थ आपल्याला कुणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा खाऊ नका. तर बघा, हे फक्त आपण बाहेरच्या व्यक्तींनी जर तुम्हाला कुणी असं प्रसाद म्हणून जरी खाऊ घातलं तरीसुद्धा तुम्ही अजिबात तो पदार्थ खाऊ नका. कारण बघा, होळी पौर्णिमेचा दिवस हा तांत्रिक क्रिया करण्यासाठी अतिशय म्हणजे या होलाष्टक चालू झाल्यापासून ज्या काही लहरी असतात, म्हणजे आपल्या ज्या काही आसपास या दिवसांमध्ये ज्या काही लहरी असतात तर त्या सकारात्मकसुद्धा असतात आणि या दिवसामध्ये नकारात्मक शक्तीसुद्धा तितकीच प्रबळ असते. तर काय करायचं आहे आपल्याला या सर्व गोष्टींपासून जर आपल्याला आपला बचाव करायचा असेल तर बघा एकच पर्याय आहे. आपण काय करायचं आहे, फक्त कुणी काही दिलेलं आपल्याला अजिबात खायचं नाही. म्हणजेच थोडक्यात आपल्याला पांढऱ्या वस्तू तर अजिबात खाऊ नका. बघा पांढऱ्या वस्तूंमध्ये अशी शक्ती असते की आपण जर कुणी आपल्याला नकारात्मक भाव ठेवून जर आपल्याला कुणी काही खाऊ घातलं तर आपल्याला पटकन ती तंत्रविद्या आपल्यावरती लागू होऊ शकते. तर अशा वेळेस आपल्याला हे फक्त खाणं वर्ज्य करायचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याला परान्न हे वर्ज्य करायचं आहे. पण जर तुम्ही काही कारणास्तव तुम्ही घरापासून लांब राहत आहे तर अशा वेळेस तुम्ही जिथे मेसमध्ये जेवता किंवा बाहेर हॉटेलमध्ये तुम्ही खाता तर तुम्ही पैसे देऊन खाता, त्या हॉटेलवाल्याला तुमचं काहीही घेणं देणं नाही किंवा तुमच्या ते मेसवाल्याला सुद्धा का तुमचं काहीही घेणं देणं नाही, तो कशाला तुमचं वाईट करेल. तर अशा वेळेस तुम्ही जेव्हा पैसे देऊन खाता तर तो काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जिथे राहता आसपास तुम्ही कुठेतरी तुमच्या जवळच्या आसपास घरी गेलात, नातेवाईकांच्या घरी गेलात तर बघा सगळेच आपल्याविषयी चांगले विचार करतात तर असं नाही. तर बघा तुम्हाला समजलं असेल मला काय म्हणायचं आहे. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर पांढऱ्या वस्तूंमध्ये नारळसुद्धा येतो, भात येतो, खीर येते, पांढऱ्या रंगाची मिठाई येते किंवा कुठल्याही प्रकारची मिठाई पण येते. तर बघा आपल्याला या वस्तू कटाक्षानं वर्ज्य करायच्या आहेत. तर आपल्याला या वस्तू तुम्ही चुकूनसुद्धा खाऊ नका. पहा यानंतर जर तुमच्या घरामध्ये धनाची कमतरता असेल, बघा पैशाच्या संबंधित खूप जर अडचणी असतील, कर्ज हे दिवसेंदिवस जर वाढतच चाललेलं आहे तर बघा वर्षातून एकदाच आपल्याला हा उपाय करता येतो. कारण बघा मी तुम्हाला आत्ता पण सांगितलं की होळीच्या दिवशी बघा सकारात्मक आणि नकारात्मक ह्या दोन्ही पण गोष्टी अगदी जास्त प्रमाणामध्ये ह्या ज्या लहरी आहेत तर त्या आपल्या आसपास असतात. अशा वेळेस जर आपण काही पूजा केली तर त्याचंसुद्धा चांगलं फळ आपल्याला मिळत असतं. आणि जर आपल्याला आपण ज्या गोष्टी आपण करायच्या नाही अशा गोष्टीसुद्धा आपण जर केल्या किंवा आपल्यावर जर कुणी तंत्रविद्या केली आणि आपण अशा काही गोष्टी जर काही करवून घेतल्या आपल्यावर तर त्याचा प्रभाव आपल्याला नक्कीच वाईट असा पाहायला मिळतो. आणि जर आपण पूजा अर्चा केली, देवाचं ध्यान, स्मरण, मंत्र, स्तोत्र जर म्हटलं तर बघा आपल्याला त्याचा चांगला प्रभावसुद्धा आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो. तर आपल्याला होळीच्या रात्री चंद्र उदय झाल्यानंतर आपल्या घराच्या गच्चीवर जाऊन किंवा बघा तुम्ही जर खेडेगावांमध्ये राहताय किंवा म्हणजे तुम्ही गावाकडं राहताय तर अशा स्थितीमध्ये तुम्हाला अगदी आपल्या अंगणामध्ये गेल्यावर तुम्हाला चंद्र दिसतो. पण जर तुम्ही सिटीमध्ये राहताय तर तुम्हाला आपल्या घराच्या गच्चीवर तुम्हाला जायचं आहे, तिथे तुम्ही उभं राहायचं. नंतर तुम्हाला चंद्रदेवाला स्मरण करत आपल्याला एक चांदीचं भांडं घ्या. तुमच्याकडं चांदीचं भांडं असेल, अर्थात सगळ्यांकडंच असतं, तर बघा तुम्ही अगदी चांदीचा दिवा असेल तर त्यातसुद्धा घेऊ शकता. म्हणजे जर कुणाकडे चांदीची वाटी नसेल तर तुम्ही हे चांदीचा दिवा जरी असेल तर त्यामध्ये सुद्धा घेऊ शकता. तर आपल्याला बघा चांदी हा चंद्राशी निगडीत, चंद्रग्रहाशी निगडीत हा धातू मानला जातो, म्हणून हा उपाय आपल्याला चांदीच्याच भांड्यामध्ये करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जे काही आपण चांदीचं भांडं घेतलं आहे त्यामध्ये एक खारीक घ्या, काही मखाने घ्या आणि शुद्ध तुपाचा आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि दिवा, धूप, अगरबत्ती आपल्याला चंद्रदेवांना ओवाळायची आहे आणि आपल्याला ते खारीक आणि मखाने चंद्रदेवाला आपल्याला प्रसाद म्हणून आपल्याला अर्पण हे करायचं आहे. तर बघा त्यानंतर आपल्याला दुधाने चंद्रदेवाला अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे. अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला चंद्रदेवांना साबुदाण्याची खिरीचा सुद्धा आपल्याला प्रसाद हा अर्पण करायचा आहे. साबुदाण्याची खीर बनवताना जर तुमच्याकडे केशर असेल तर बघा केशर अवश्य त्यामध्ये तुम्ही थोडंसं टाका, पण जर तुमच्याकडे केशर नसेल तर केशर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु फक्त तुम्ही साबुदाण्याची खीर बनवून चंद्रदेवालाही अर्पण करायचे आहे. त्यानंतर बघा तुम्हाला तुमच्या सुखसमृद्धीसाठी तुम्हाला धनाची प्राप्ती व्हावी यासाठी चंद्रदेवांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर जो काही प्रसाद आहे आणि जे काही मखाने तुम्ही चंद्रदेवाला अर्पण केलेले आहे तर ते आपल्या मुलांमध्ये तुम्हाला ते वाटून द्यावे. नंतर येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला रात्री तुम्हाला चंद्राला दुधाने अर्घ द्यायचा आहे. तर पहा असे तुम्ही काही पौर्णिमा जरी हा उपाय करत राहिलात तर बघा तुम्हाला काही दिवसातच तुमचे संपूर्ण आर्थिक संकट दूर झाल्याची तुम्हाला जाणीव होईल आणि तुमच्याकडे नवनवीन पैसे येण्याचे मार्ग हे तुमच्यासमोर खुले होतील. तर बघा अतिशय असा हा प्रभावी उपाय आहे, तर तुम्ही न चुकता जरूर करा. बघा जर तुमच्याकडे चांदीचं ताट नसेल आणि तुम्हाला चांदीच्या ताटामध्ये खारीक आणि मखाण्याचा नैवेद्य अर्पण करता नाही आला तर बघा अशा वेळेस फक्त तुम्ही चंद्रदेवाला एकतर तुम्ही साबुदाण्याची खीर अर्पण करू शकता. त्यानंतर फक्त तुम्ही चंद्रदेवाला फक्त दुधाचं अर्घ्य जरी दिलं आणि मनापासून प्रार्थना केली तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय तितकाच प्रभावी ठरणार आहे आणि त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. त्यानंतर बघा तुम्हाला व्यवसायात यश मिळण्यासाठी तुम्हाला आणखी एक उपाय सांगते. तर बघा होळीच्या दिवशी एकाक्षी नारळ लाल कपड्यामध्ये तुम्हाला गव्हाच्या आसनावर स्थापित करायचा आहे आणि त्याला तुम्हाला सिंदुराने तिलक लावायचा आहे. तर बघा एकाक्षी म्हणजे एकाक्षी त्याला एकच डोळा असतो त्या नारळाला, त्याला एकाक्षी नारळ म्हटलं जातं. तर तुम्हाला असं नारळ जर मिळालं, तुम्ही जिथे नारळ मिळतं तर तिथे बघून जर एक ते नारळ आणलं किंवा दुकानदाराला आधीच सांगून ठेवलं तर तुम्हाला ते एकाक्षी नारळ जरूर मिळेल. तर बघा तुम्हाला ते एकाक्षी नारळ घ्यायचं, एक लाल कपडा घ्यायचा, त्यावर तुम्हाला थोडेसे गहू घ्यायचे आहे आणि तुम्हाला ते गव्हाचं आसन देऊन त्यावर तुम्हाला तो एकाक्षी नारळ ठेवायचा. ज्याप्रमाणे आपण कुंकू लावतो त्याचप्रमाणे तुम्हाला तिथे शेंदूर लावायचा आहे. बघा, तिथे तुम्हाला शेंदूरच थोडासा तिथे लावायचा आहे. आणि आता तुम्हाला जी काही तुमच्याकडे माळ असेल त्या माळेने तुम्हाला जप करायचा आहे. तर तुम्हाला 21 माळ तुम्हाला हा जप करायचा आहे आणि त्याची पोटली करायची आहे. तर तुम्हाला कोणता मंत्र जप करायचा आहे तर तो मी तुम्हाला पुढे सांगते. पण त्याची पोटली करून तुम्हाला जिथे तुमचं दुकान आहे, जिथे व्यवसायाचं ठिकाण आहे, तर तिथे कुणाची पण नजर पडेल अशा ठिकाणी ती लटकवायची आहे. बघा, जर आपल्याकडे कुणी बाहेरची व्यक्ती आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी येते, म्हणजे दुसरे लोक आपल्याकडे आल्याशिवाय आपला तर व्यवसाय चालणार नाही. बघा, अशा ठिकाणी आपल्याला ही पोटली लटकवायची आहे की जिथे कुणाची पण सहज नजर पडेल अशा ठिकाणी तुम्हाला ही पोटली लटकवायची आहे. याने व्यवसायामध्ये यश प्राप्तीचे तुम्हाला योग वाढले जातात. तर तुम्हाला कोणता मंत्र म्हणत हे पोटली तुम्हाला मंत्रित करायची आहे. तर मंत्र हा पुढील प्रमाणे बघा, ओम श्रीम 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 परमसिद्धी व्यापार वृद्धी नमः हा मंत्र तुम्हाला 21 माळ म्हणायचा आहे. बघा, जेव्हा तुम्ही जो एकाक्षी नारळ लाल कपड्यावर गव्हाच्या आसनावर ठेवता तर तिथे तुम्हाला आणि त्याला शेंदूर लावायचा आहे. आपण जसं कुंकू लावल्याप्रमाणे तुम्हाला शेंदूर त्याला त्या नारळाला लावायचा आहे. आणि 21 माळ तुम्हाला हा मंत्र म्हणत ओम श्रीम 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 परमसिद्धी व्यापार वृद्धी नमः, तर हा मंत्र म्हणत तुम्हाला 21 माळ हा मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, हा उपाय करताना तिथे एक दिवा प्रज्वलित करून अवश्य ठेवा आणि त्यानंतर त्याची पोटली बनवून तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी कुणाची पण नजर पडेल अशा ठिकाणी ती पोटली तुम्हाला लटकवून ठेवायची आहे. तर हा उपाय अतिशय असा प्रभावी आहे. होळीच्या दिवशी न विसरता हा उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर जर तुमच्या लग्नामध्ये, विवाहामध्ये जर काही अडचणी येत असतील तर होळीच्या दिवशी हा एक उपाय नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्हाला विड्याचं पान घ्यायचं आहे. ते पान कुठेही तुटलेलं फाटलेलं नसावं, त्याला देठ असावं असं पान तुम्ही घ्या, म्हणजे ते पान शाबूत पाहिजे. आणि तुम्हाला एक सुपारी घ्या आणि एक हळदीची, म्हणजे बघा जे लेकूरवाळं हळकुंड असतं तर ते घ्या आणि ते घेऊन तुम्हाला शिवलिंगावर हे नागवेलीचं पान, एक सुपारी आणि लेकूरवाळं हळकुंड असं तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला मागे न वळता, म्हणजे बघा जर तुम्हाला अशा वेळेस जर कुणी तुम्हाला आवाज जरी दिला तरीसुद्धा तुम्ही मागे पाहायचं नाही आणि मागे न पाहता तुम्हाला सरळ आपल्या घरी यायचं आहे. बघा, हा उपाय केल्याने तुमच्या लग्नामध्ये जे काही अडथळे आहेत तर ते निवारून तुमच्या विवाहाचे योग जुळून येतील. पण हा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी पण करायचा आहे आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलिवंदनच्या दिवशीसुद्धा करायचा आहे. तर बघा, तुमच्या ज्या काही विवाहाच्या संबंधित अडचणी असतील तर त्या दूर होऊन तुमच्या विवाहाचे योग जुळून येतील. त्यानंतर बघा, खूप सारखं आजारपण आहे, तुम्ही आजारपणाने त्रस्त झाला आहात, खूप दवाखाने केले तरीसुद्धा तुम्हाला फरक पडत नाही, खूप तुम्ही एखाद्या जाणत्या व्यक्तीकडे सुद्धा तुम्ही जाऊन पण तुम्हाला उपयोग पडलेला नाही. तर बघा, होळीच्या दिवशी हा एक खास उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. तर बघा, हा उपाय केल्याने आजारापासून मुक्ती तुम्हाला मिळू शकते. होळीच्या रात्री तुम्हाला या मंत्राचा तुळशीच्या माळेवर तुम्हाला जप करायचा आहे. बघा, तुळशीची जी काही माळ असती तर त्या माळेवर तुम्हाला हा जप करायचा आहे. तर काय करायचा आहे मंत्र, ओम नमो भगवते रुद्राय मृताक मध्ये संस्थिताय मम शरीर अमृतम कुरु कुरु स्वाहा. तर हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा देते. हा मंत्र तुम्ही एक माळ जरी केला तरी सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा दिसून येईल. तर मंडळी बघा, शेवटी सगळा श्रद्धेचा भाग असतो, पण तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने हे मी जे काही उपाय तुम्हाला सांगितले आहेत ते उपाय जर तुम्ही केले तर बघा, तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत त्या संकटापासून तुमची मुक्तता होईल, म्हणजेच तुम्हाला या संकटांपासून आराम मिळेल. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.